नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि श्रावणामधला पहिला सण तो म्हणजे नागपंचमी. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण आपण सगळे अतिशय हर्षोल्लासात साजरा करतो. आणि या ठिकाणी मी अशी सुंदर नागपंचमीची पूजा मांडली. पाच नाग मी इथे तांदूळाने काढले आणि मनोभावाने त्यांची पूजा करून त्यांना छानपैकी नैवेद्य दाखवला. प्रत्येक ठिकाणी ही पूजा थोडी वेगवेगळी असते. आणि आमच्या गावामध्ये तर छान वार वारुळाची पूजा करणं आणि त्याच ठिकाणी झाडांना मस्तपैकी झोका बांधून झोका घेणं, अशा ह्या आठवणी गावामधल्या काहीतरी वेगळ्याच मस्त आठवणी आज इथे आठवल्या मला. आणि ते झाल्यानंतर छानपैकी मस्त देवपूजा केल्यानंतर माझ्या गॅलरीमधले काही झाडं एकदम सुकले होते, तर त्यामधलंच हे कृष्णकमळाचा हा जो कृष्णकमळाचा वेल आहे ना, हा बऱ्याच दिवसापासून आणलेला आहे. आणि मला वाटतं की ती कुंडी त्याला छोटी पडले, त्यामुळे हा हे सगळे माती अशी त्याच्यामधून काढून म्हटलं परत याचं याचे जे मूळ आहे ते थोडेसे कापून परत याला त्याच कुंडीमध्ये परत लावून बघते. कारण त्याला ना जेव्हा हा नवीन आणला तेव्हा त्याला भरपूर फुलं यायची आणि छान असा हिरवागार झाला तो. पण आता यावेळेस त्याला या पावसाळ्यामध्ये काय झालं काही कळून नाही राहिलं, कारण त्याला नाही फुलं येत आणि पानं थोडेफार येतात आणि परत ते असे मरगळल्यासारखे होऊन जळून जातात. तर त्यामुळं म्हटलं आपण त्याला व्यवस्थित त्याची मुळं कट करून त्याला परत लावूया. तर असं माझं हे काम चालू होतं झाडांचं. हे जेवढे झाडं दिसतात ते माझं काही ना काही त्याला कोरकार <laughs> छानपैकी पाणी टाकून थोडंसं खत टाकून ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालूच असतात. हां, पण माझा दिवस असा कधी जात नाही की मी माझ्या बाल्कनीमध्ये माझ्या झाडांना बघत नसेल. असं एकही झाड नसेल की मी माझ्या झाडांना बघत नसेल. आणि झाडांचं काम करायला घेतलं ना की वेळ कसा जातो कळत नाही. दिसायला फार ह्या गोष्टी सोप्या वाटतात, पण करायला खूप वेळ लागतो. आणि ही झाडं आपण जेव्हापासनं लावतो तर ते मोठे होईपर्यंत, त्याच्यानंतरही त्याची किती काळजी घ्यावं लागते, तेव्हा कुठे हे सगळे अशी हिरवळ छान दिसते आणि घरामध्ये वातावरण एकदम प्रसन्न होते.
कुठल्याही गोष्टीची आवड असणं, ती आवड जोपासणं हे फार महत्त्वाचं असते. कारण आवड असूनच नुसतं चालत नाही, तर ती गोष्ट आपल्याला तेवढ्याच तीव्र इच्छेने ती गोष्ट आपल्याला जपावीसुद्धा लागते. तसंच झाडांच्या बाबतीत आहे की नुसतं झाड आणून लावून दिलं की झालं असं नाही होत. त्याला खत, पाणी ह्या सगळ्या गोष्टी घालावं लागतात, तेव्हाच छान ते उमलतं, फुलतं आणि आप उमलतं, फुलतं आणि आपल्या जीवनामध्ये छान अशी सकारात्मकता, प्रसन्नता देते. कधीकधी मला सगळे विचारतात सुद्धा की तू हे झाडांचं एवढं करते तर तुला कंटाळा नाही येत का? कारण एवढे सगळे झाडं आहेत आणि हे झाडं सगळं व्यवस्थित मेंटेन ठेवणं तुला तुला जीवावर नाही येत का? पण कसं आहे ना, आपल्याला एखाद्या गोष्टीची आवड असली ना की ती गोष्ट आपण मनापासनं एकदम उत्तम प्रकारे करतो. तसं माझं ह्या झाडांच्या बाबतीत आहे. आणि इकडे झाडं लावता लावता छानपैकी गुणगुणायचं मस्त. हे झाड लावताना मी एक सुंदर असं गीत म्हणत होते. सावन का महिना पावन करे सोर, जिया झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर. <laughs> तर असं झाडाची काळजी घेत घेत छान माझा संगीताचं सुद्धा रियाज म्हणा किंवा संगीतसुद्धा आज माझं कामाच्या बरोबर चालूच राहतं. तर असे माझी कामं चालू असतात. आणि तुम्हाला सांगते की कामं करता करता जर आपण संगीताची पण त्याला जोड दिली ना, तर कामं कशी पटापट सगळे होऊन जातात आणि जास्त जीवावर पण येत नाही. तर प्रत्येकाचा छंद हा वेगवेगळा असू शकतो. माझा गाणं असेल तर तुमची कुठली तुमचा कुठला दुसरा छंद असू शकतो. आणि असं म्हणतात ना की आपण जर ठरवलं तर कुठलीही वस्तू ही वाया जात नाही किंवा निकामी होऊ शकत नाही. हा असाच एक गुलाबजामुनचा माझ्या इथे हा डब्बा होता. त्याच्यामध्ये छान प्रकारे मस्त माती भरली आणि त्याच्यामध्ये ही लिली लावली. ही पावसाळ्यामधली लिली आहे आणि ही पावसाळ्यामध्येच याला फुलं येतात, पण एवढे सुंदर फुलं येतात ना. आणि याच्यामध्ये मस्त मस्त असे कलर आहेत. तर हे मी मागच्या वर्षी लावले आणि आतापर्यंत भरपूर फुलं दिले तिने. पण मग आता थोडंसं त्याच्यामधले पानं सुकले, तर म्हटलं चला हे ट्रिम करून घेऊ आणि हे जे सुकलेले पानं आहेत हे सगळे काढून टाकू. कैचीने छान कापून अशी परत तिला टुमदार केली त्या लिलीला. आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं दिसत आहे त्याचं फूल एकदम टवटवीत. आणि त्याची कटिंग करून झाली छानपैकी मस्त.
आणि एक कळीसुद्धा तिला आलेली आहे. आणि हे सगळं असं कट करून तिला छान प्रकारे मोकळं केलं. हे असे आपल्या घरी जे छोटे छोटे डबे असतात किंवा कुठलेही प्लास्टिक असो किंवा हा असा असो, तर याचाही उपयोग आपण हे असे सुंदर जे सीजनेबल झाडं असतात ती लावण्यासाठी करू शकतो आपण. तर असा मी इथे छानपैकी गुलाबजामुन खाल्ल्यानंतर त्या डब्याचा योग्य प्रकारे <laughs> इथे उपयोग करून छान असं हा लिलीचं हे झाड लावून उत्तम प्रकारे कसे टवटवीत एकदम टुमदार असे फुलं त्याला आलेले आहेत, बरेच त्याने दिलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की किती छान हसत आहे माझं हे फूल. तर अशा प्रकारे छान याची कटिंग करून झाली आणि त्याला मस्त पाणी वगैरे देऊन त्याला त्याच्या जागेवरती ठेवून दिलं. आणि या झाडांना थोडंसं ऊन पण पाहिजे आणि पाऊस पण पाहिजे. आणि त्यानंतर माझ्या घरी ना हा एक कावळा येतो, रोज येतो हा. आणि हा एवढा कावकाव करून जोपर्यंत मी त्याला काही खायला देत नाही तोपर्यंत त्याचा कावकाव कावकाव चालूच राहतं. आणि आता तो त्याचे जे सवंगडी आहेत त्यांनासुद्धा सोबत घेऊन येतो आहे असा. पण कावळ्याला आपण आपली जर भारतीय संस्कृती पाहिली तर यांना पूर्वजाची उपमा दिलेली आहे. तर माझ्याच्याने जेवढं होते तेवढं मी जेव जेवढे कावळे येतात सगळ्यांना मी अन्न तेवढं देते. आणि अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ इथेच संपवूया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.